नमस्कार मंडळी, चहामध्ये हे टाकून प्या, पायात घोड्यासारखी ताकद येईल. मित्रांनो, तुम्हालाही असं होतं का की चालताना पाय अडखळतात, थोडं चाललं तरी पाय थकतात, पायात गोळे येतात, जिने चढताना दम लागतो आणि हे सगळं वय वाढल्यामुळे, कमजोरीमुळे, बीट कमी असल्यामुळे किंवा रक्ताभिसरण कमी असल्यामुळे होत असतं. पण आज मी तुम्हाला एक सोपा घरचाच नैसर्गिक उपाय सांगणार आहे, जो तुम्ही रोजच्या चहामध्ये टाकला तर हळूहळू पायात ताकद येईल, अडखळणं कमी होईल आणि चालणं धावणं हे सुद्धा सोपं होईल. पाय कमकुवत का होतात? सर्वात आधी कारणं समजून घेऊया. पाय कमजोर होण्याचे मुख्य कारण म्हणजे शरीरात रक्ताभिसरण कमी होणं, स्नायू कमजोर होणं, नसा म्हणजे नब्ज कमकुवत होणं, कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता असणं, जास्त वेळ बसून काम करणं, चालणं, व्यायाम हे कमी असणं आणि वाढतं वय यामुळे पाय थरथरणे, अडखळणे, पायात गोळे येणे, पाय दुखणे, धावता न येणे अशी लक्षणं दिसतात. उपाय काय आहे? आता प्रश्न येतो, यावर उपाय काय? औषधांवर लगेच जाण्याआधी हा हर्बल चहा किंवा काढा नक्की करून पहा. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये आपला अभिप्राय नक्की द्या. हा काढा रक्ताभिसरण सुधारतो, स्नायूंना उष्णता देतो, नसांना बळकटी करतो, पायांमध्ये ताकद वाढवायला मदत करतो. चहामध्ये काय टाकायचं? हा काढा कसा बनवायचा? आलं. आल्यामध्ये जिंजर ऑइल आणि शिगॉल हे घटक असतात. आलं शरीरात रक्ताभिसरण वाढवतं, स्नायूमधली जडत्व कमी करतं, पायात ऊब निर्माण करतं, त्यामुळे चालताना पाय हलके वाटतात. दालचिनी, सिनॅमिल्डिहाइड आणि पॉलिफेनॉल हे दोन घटक दालचिनीमध्ये असतात. दालचिनी नसा मजबूत करते, रक्त सर्क्युलेशन सुधारते, थंडी, पायात गोळे, वेदना कमी करते. विशेषतः पायात थंडी व गोळे येणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. लवंग. लवंगमध्ये युगेनॉल हा घटक असतो. लवंग नैसर्गिक वेदनाशामक आहे. स्नायूंची कडकपणा कमी करते, नसांवर काम करते, त्यामुळे पायात येणारा जडपणा कमी होतो. तुळशीची पाने. तुळस शरीरातील विषद्रव्य बाहेर काढते, सूज कमी करते, ऊर्जा वाढवते. रोज घेतल्यानं थकवा कमी होतो.
हा काढा बनवायचा कसा? आता पद्धत पाहूया. 1 कप पाणी घ्या. त्यात अर्धा इंच किसलेले आलं, एक छोटा तुकडा दालचिनी, 2 लवंग, 3-4 तुळशीची पाने हे सगळं 5 ते 7 मिनिटे उकळवा. त्यानंतर हे पाणी गाळून घ्या. यामध्ये चहा पावडर किंवा दूध टाकू नका. हा हर्बल काढा आहे. हर्बल काढा म्हणूनच प्या. कधी आणि कसा घ्यायचा हा काढा? सकाळी उपाशीपोटी घ्यायला उत्तम आहे आणि संध्याकाळी 5 ते 6 वाजता तुम्ही घेऊ शकता. दिवसातून एक वेळा पुरेसा आहे. किती दिवस घ्यायचा? 7 दिवस थोडा फरक जाणवेल. त्यानंतर 14 दिवस पाय हलके वाटू लागतील. 21 ते 30 दिवस ताकद आणि स्थिरता वाढेल. हळदीचं दूध, कर्क्युमिन. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो. ताकदीचा पाया. हळद हे वेदना कमी करते, स्नायू दुखणं कमी करते, नसा शांत करते. दूध, दुधामध्ये कॅल्शियम, प्रथिने हे हाडांना मजबूती देतात. कसं घ्यायचं? रात्री झोपण्याआधी 1 कप कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद, थोडी मिरी घातली तरी फायदा वाढतो. फायदा म्हणजे काय? पाय दुखणं कमी होतं, झोप सुधारते, स्नायूंना रिपेरी मिळतो. तिळगुळमध्ये सिसॅमिन आणि सिसेमॉल हे 2 घटक असतात. उष्णता आणि ताकद. तिळांमध्ये कॅल्शियम, आयर्न, उष्णता देणारे घटक आहेत. गूळ रक्त वाढवतो, थकवा कमी करतो. रोज 1 ते 2 छोटे तिळगुळ सकाळी किंवा दुपारी घ्यावे. हिवाळ्यात हा उपाय खूपच उपयुक्त आहे. फुटाणे किंवा शेंगदाणे, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, पॉलिफिनॉल्स हे 2 घटक असतात. स्नायूंसाठी प्रथिनं मिळतात. फुटाणे किंवा शेंगदाणे घ्यावेत. चांगली प्रथिने मिळतात, ऊर्जा देणारे आहेत, स्नायूंना बळ देणारे आहेत. त्यानंतर एक मूठ सकाळी किंवा संध्याकाळी भुकेवर घ्या. तळलेले नकोत, भाजलेले असावेत. मेथीदाणे, मेथीदाण्यांमध्ये डायझोन सफोनिन्स हे 2 घटक असतात. नसांसाठी रामबाण आहेत. मेथी नसा मजबूत करते, रक्ताभिसरण सुधारते, सूज आणि वेदना कमी करते. 1 चमचा मेथीदाणे रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी चावून खा आणि त्याचे पाणी प्या. मधुमेहींसाठी ही उपयुक्त आहे. अक्रोड आणि मनुका, व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम. व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम मेंदू व नसांसाठी. अक्रोडमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, हे नसांची ताकद वाढवतो. मनुका, मनुकामध्ये आयर्न, रिझर्वट्रॉल, नॅचरल ग्लुकोज असते. आयर्न ऊर्जा देतात, थकवा दूर करतात.
सकाळी 2 अक्रोड आणि 5 ते 6 मनुके भिजवून घ्यावी. किती दिवसात फरक पडेल? 7 ते 10 दिवस थकवा कमी होतो. 25 दिवसांमध्ये पाय स्थिर होतात आणि 30 दिवसांमध्ये ताकद आणि आत्मविश्वास वाढतो. नियमितता महत्त्वाचा आहे. कोणी काळजी घ्यावी? जास्त वजन, ॲसिडिटी असल्यास प्रमाण कमी ठेवा. ॲलर्जी असल्यास संबंधित पदार्थ टाळा. गंभीर आजारात डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. लक्षात ठेवा, हा चमत्कार नाही, पण नियमितता फार महत्त्वाची आहे. कोणी काळजी घ्यावी? खूप जास्त ॲसिडिटी असल्यास दालचिनी अर्धी करा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गंभीर आजार असल्यास हा फक्त सपोर्ट उपाय समजावा. जास्त फायदा हवा असेल तर या काढ्यासोबत रोज 10 ते 15 मिनिटे चालणे, पायांचे स्ट्रेचिंग करणे, पायांना गरम पाण्याने शेक देणे, पायांची मॉलिश करणे हे केलंच तर फायदा दुप्पट होतो. मित्रांनो, पाय मजबूत असतील तरच आयुष्य स्वतंत्र राहतं. योग्य आहार योग्य वेळेला घेतला तर औषधांची गरज कमी पडते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.